नमस्कार, मी तेजस्वी, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहे. श्रावण महिन्यामधली आज आहे विनायक चतुर्थी, आठ ऑगस्ट गुरुवार आणि आजच आहे भावाचा उपवास. दोन्ही एकाच दिवशी आलेला आहे. विनायक चतुर्थी दर महिन्याला येत असते, परंतु श्रावणा श्रावणामधल्या विनायक चतुर्थीला खूप खूप महत्त्व आहे आणि श्रावण विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत जर तुम्ही केलं तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तर चला आपण पूजेला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला आसनावरती अक्षदा ठेवायच्या आहेत, त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तो अभिषेक आपल्याला पंचामृताने घालायचा आहे आणि तो अभिषेक घालत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा अभिषेक आपल्याला अकरा वेळेस घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याचा देखील असाच अभिषेक घालायचा आहे, तो पण अकरा वेळेसच घालायचा आहे आणि हाच मंत्र आपल्याला जपायचा आहे. तर बघा, आपण मी चौरंगाभोवती रांगोळी वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे, समया लावून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि आसनावरती आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या अक्षदांना आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलश ठेवायचा आहे, तो तांब्यात ठेवायचा आहे आणि त्या तांब्याला आपल्याला हळदी कुंकाने आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या अक्षदांवरती आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. ह्या तांब्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, त्यानंतर एक रुपयाचं नाणं, सुपारी हे व्हायचं आहे. आणि आपले खायचे विड्याचे जे पानं असतात ते पाच पानं आपल्याला त्या तांब्यावरती ठेवायचे आहेत, जसं आपण सत्यनारायण पूजेला ठेवत असतो तसं. त्यानंतर आपल्याला हे पानं वगैरे मांडून झाल्यानंतर आपल्याला ह्यावरती एक ताट ठेवायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या अक्षदांना आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि माझ्याकडे गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती आहे, त्यामुळं मला ह्याला ह्या अक्षदांवरती मला चौरंग ठेवावा लागतो छोटासा. तर बघा, मी हळदी कुंकू पण वाहून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे चौरंग ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला ह्या ताटामध्ये सर्व दुर्वा ह्या पसरून ठेवायच्या आहेत, मोजून वगैरे ठेवायच्या नाहीत. आपल्याकडे जेवढ्या जास्तीत जास्त दुर्वा असेल तेवढ्या जास्तीत जास्त दुर्वा ठेवायच्या, कारण हे व्रतच आहे, दुर्वा व्रत आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर साऱ्या दुर्वा लागत आहेत. बघा, मी माझ्या दुर्वा सगळ्या पसरून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मी गणपती बाप्पांची माझी छोटीशी जी मूर्ती आहे ती मूर्ती ठेवलेली आहे. त्या मूर्तीला पण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मूर्तीला अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहे. आणि तुमच्याकडे जेवढे फुलं असतील तेवढे फुलं व्हायचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला जास्वंदाचं फूल भेटलं तर ते फूल पण वाहा. माझ्याकडे ते फूल ॲवेलेबल नाही झालं, त्यामुळे मी ते वाहिलेलं नाही आहे. तर त्याच्या जागेवर मी गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे. आणि आपल्याला जेवढी फुलं वाहता येईल तेवढी फुलं व्हायचा प्रयत्न करायचा आहे आपण. ह्या व्रताला खूप खूप महत्त्व आहे. वर्षातून एकदाच हे व्रत येतं, तुम्ही हे व्रत नक्की करा. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा आणि आघाडाची जुडी व्हायची आहे. आणि आता आपली इथले इथं पूजा झालेली आहे पूर्ण सगळी. त्यानंतर मी तुपाच्या वाती लावून घेत आहे. त्यासाठी मी त्यांना आसन ठेवते अक्षदांचं, त्याला पण मी हळदी कुंकू वाहून घेते, फुलं वाहून घेते आणि नंतर ह्या वाती प्रज्वलित करते. एकदम पटकन होणारी अशी पूजा आहे आणि एकदम प्रसन्न असं वाटणारं वातावरण झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची आहे. सुख करता दुःख ही आरती म्हणायची आहे. आणि दुर्वा गणपती व्रताची एक कथा पण आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. अनलासूर नावाचा एक राक्षस होता. पृथ्वीवर तो सगळ्यांना खूप त्रास देत होता. सर्व देवतांनी श्री गणेशांना प्रार्थना करून आमच्या रक्षणासाठी धावून या अशी प्रार्थना केली. गणपती गणपती बाप्पांनी त्या राक्षसाशी खूप तुंबळ युद्ध केलं आणि रागाच्या भरामध्ये त्यांनी त्या राक्षसाला खाऊन टाकलं. परंतु त्याच दिवशी त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटामध्ये उपद्रव सुरू केला आणि बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या आणि तो दाह, ती आग शांत होण्यासाठी कश्यपी ऋषींनी ऋषींनी दुर्वांच्या एकवीस गाठी खाण्यासाठी दिल्या आणि तसेच एकवीस दुर्वांच्या जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवण्यासाठी दिल्या. आणि आश्चर्य झालं की गणपती बाप्पांनी त्या दुर्वा खाल्ल्यानंतर लगेच गणपती बाप्पांचा दाह, ती आग, अंगाची लाही लाही होणं बंद झालं.
तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत आणि गणपती बाप्पांची कोणतीही पूजा दुर्वांशिवाय अपूर्ण आहे. बघा, अशी होती ही कहाणी. त्यानंतर आपली सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना मोदकांचाच नैवेद्य ठेवायचा आहे आणि ज्यांनी कोणी हे व्रत केलेलं आहे त्यांनी सहा मोदक गणपती बाप्पांजवळच ठेवायचे आहेत आणि बाकीचे मोदक हे प्रसाद म्हणून घरातल्यांना वाटायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही हा उपवास सोडणार आहात त्यावेळेस ह्यातले सहा मोदक तुम्ही स्वतः खायचे आहेत. तर कशी वाटली पूजा मला नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तर चला भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.